श्री स्वामी समर्थ. श्रीसूक्ताच्या फलश्रुतीबद्दल विवेचन वाचनात आले आणि लक्ष्मी म्हणजे काय हे छान असे उलगडले. आम्हाला वेद शिकवले नाही, आम्हाला उपनिषदे शिकवले नाहीत म्हणून ओरडा करणारे आज सगळं उपलब्ध असताना कितपत वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जे सात हजार वर्षापूर्वी सांगितलं ते आज मितीला किती समर्पक आहे हे आपण ऋग्वेदातील श्रीसूक्तमधून पाहू. यातून आपल्याला संस्कृतीचा बोध होतो आणि आपली संस्कृती किती प्रगल्भ आहे याचा अभिमान वाटतो. श्रीसूक्तमधील फलश्रुतीमधील दहाव्या श्लोकात ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं म्हटलेलं आहे. महालक्ष्मीचे विद्महे म्हणजे आम्ही महालक्ष्मीला जाणतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तर कशासाठी? तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणजे ती लक्ष्मी आमच्या बुद्धीला प्रेरणा देवो, सन्मार्गावर चालण्याची बुद्धी देवो आणि अशा प्रकारची लक्ष्मी जाणून घेण्यासाठी श्रीसूक्त हा आधार आहे. आणि म्हणून एका वाक्यात सांगायचं झालं तर सतराव्या श्लोकात म्हणजेच फलश्रुतीच्या पहिल्या श्लोकात तन्मे भजसी पद्माक्षी येन सौख्य लभाम्यहम, म्हणजेच तिला भजल्यानंतर तिची पूजा केल्यावर, अर्चना केल्यावर आम्हाला काय मिळालं पाहिजे, तर येन म्हणजे यामुळे सौख्य सुख मिळालं पाहिजे, पण कोणाला तर अहम म्हणजे मला, त्यामुळे जे जे सुख देणार आहे ते सगळं लक्ष्मीमय आहे हे म्हणायला अर्थ आहे आणि तो पुरेसा वाव श्रीसूक्ताने आपल्याला दिलेला आहे. आज आपण धन म्हणजे पैसा समजतो, परंतु श्रीसूक्ताच्या एकविसाव्या श्लोकात अतिशय छान सांगितलेलं आहे की धन कशाला म्हणायचं, तर धनम अग्निरम धनम वायुर धनम सूर्यो धनम वसुः धनम इंद्रो बृहस्पतिर वरुणम धनम अस्तु मे. अग्नी, वायू, सूर्य, वरुण म्हणजे जी काही महापंचभूत आहेत ज्यामुळे आमचं शरीर बनलं आहे ते सर्व धन आहे. थोडक्यात काय तर संपूर्ण पर्यावरण संरक्षण केलं तर धन संरक्षण केल्याप्रमाणे आहे. आणि हे पर्यावरण प्रेम आपल्या पूर्वजांनी सात हजार वर्षापूर्वी आपल्याला सांगून ठेवलं आहे. हे झालं समाजाबद्दल, देशाबद्दल किंवा विश्वासाबद्दल, परंतु व्यक्तिगत पातळीवर धन म्हणजे काय हे सुद्धा श्रीसूक्तात अतिशय छान सांगितलेलं आहे. पुत्र पौत्र धनम धान्यम हस्त्यश्वादिगव्य रथम. व्यक्तिगत स्वरूपात कशाला धन म्हणायचं, तर पुत्र म्हणजे मुलं, यात मुलं मुली दोन्ही आले. पौत्र म्हणजे नातवंड, जे असले की कुटुंब व्यवस्था निर्माण होते, आपुलकीचे असते, एकमेकांना आधार असतो. धान्य जे आपल्याला खाण्यासाठी लागते ते धान्य. त्याचप्रमाणे हत्ती, अश्व, रथ आणि गाय यांना म्हणजे जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी, त्याच सोबत रथ म्हणजे दळणवळणाचे साधन, हे सर्व म्हणजे व्यक्तिगत स्वरूपात धन म्हटले आहे. दुसऱ्या श्लोकात म्हटलं आहे, यस्यम हिरण्यम विंद्यम गामश्व पुरुषानम, गायी अश्व त्यांच्या जोडीला सेवक, आप्त स्वकीय नोकर चाकर यांना सुद्धा धन म्हटले आहे. आणि तेच पुन्हा पंधराव्या श्लोकात सांगितलेलं आहे, यस्यम हिरण्यम प्रभूतम गावो दास्यशान विंद्यम पुरुषानहम. म्हणजे त्याला सुद्धा किती जास्त महत्व आहे हे आपल्याला समजले. आता पुढे अजून धन म्हणजे काय हे सांगताना श्री वर्चस्व मायुष्यमारोग्यमा विधाता शोभमानम मय्यते धान्यम धनम पशु बहुपुत्रलाभम शतसंवत्सरम दीर्घमायु. तेव्हा काय पाहिजे आम्हाला? तर या या लोकामधील जे जे पैशाने विकत घेता येते ते सर्व मिळालं, पण त्याचा उपभोग घेण्यासाठी क्षमतावान इंद्रिय हवीत, निरामय आयुष्य हवं, ते सुद्धा धन आहे. त्यामुळे केवळ पैसा मिळवणे हे साध्य नाही, तर सुख मिळवणे हे साध्य आहे. म्हणून मिळवलेला पैसा, संपत्ती, वैभव दीर्घकाळ उपभोगण्यासाठी, वापरण्यासाठी शांत संवत्सर निरामय आयुष्य मिळावं हे पण धन आहे. एवढा व्यापक अर्थ त्या लक्ष्मीचा आहे जो आपल्याला श्रीसूक्तामध्ये दिलेला आहे. पैसा हा वस्तुनिष्ठ आहे, पैसा हा साधन आहे, परंतु सुख आणि शांती हे व्यक्तिनिष्ठ आहे. ते आम्हाला लक्ष्मीकडून मिळणार आहे. त्याची आम्ही प्रार्थना श्रीसूक्तातून करतो. यात लक्ष्मीचे वर्णन आहे असं जरी वाटत असलं तरी हे ऋग्वेदातील सूक्त आहे, जे स्फुरलेलं आहे, रचलेलं नाही. त्यामुळे जे स्फुरते ते अनुभूतीमधून असते, ठरवून लिहिलेलं नाही. त्यामुळे पैसा, त्याला आपण लक्ष्मी म्हणतो, त्याला कमी लेखण्याची गरज नाही, पण त्यासोबत आपला मानसिक आणि भावनिक संबंध जोडण्याची आवश्यकता आहे. आणि असा संबंध जोडला तर आपल्याला तो संबंध लक्ष्मीमध्ये पाहायला मिळतो. न क्रोध न च मत्सर्य न लोभो नाशुभामती. लक्ष्मी आमच्याकडे आहे हे कशाने जाणवेल? तर असा लक्ष्मीवान जो क्रोधाग्नीत जळून जाणार नाही, मत्सर त्याच्या मनाला शिवणार नाही, आणि न लोभो म्हणजे लोभ ज्याला सुटणार नाही, आणि ज्याला अशुभमती म्हणजे अशुभ बुद्धी होणार नाही, असा जो तो लक्ष्मी असल्याचा निदर्शक आहे. म्हणून पूर्वीच्या काळी हे पाठ करून घेत आणि त्याचा अर्थ समजावून सांगत असत. श्रीसूक्तामध्ये अजून एक छान शब्द आहे अलक्ष्मी, म्हणजे आम्हाला लक्ष्मी हवी परंतु अलक्ष्मी नको. या अलक्ष्मीला लक्ष्मीची मोठी बहीण म्हणून यात संबोधलं आहे आणि त्याचा पण उल्लेख श्रीसूक्तामध्ये आहे. आठव्या श्लोकात म्हटलं आहे की क्षुप्ती पासामालाम ज्येष्ठम अलक्ष्मी नाशायाम्यहम. क्षुत म्हणजे भूक, पिपसा म्हणजे तहान, यांच्यामुळे मलिन झालेली आहे अशी याचा भावार्थ हा की वख वख हाव, अतृप्ती, लालसा, खाण्याची तीव्र वासना व्हायला लागल्या किंवा सुखाच्या विकृत अशा सुखेच्छा निर्माण व्हायला लागल्या तर ती अलक्ष्मी आहे आणि तिला दूर करायला हवं. सहाव्या श्लोकात अजून एक उल्लेख आला आहे की माया अंतरयाश्च बाह्य अलक्ष्मी, म्हणजे माया, मोह, अज्ञान, भूल हे बाह्य दरिद्र्य आहे. तसेच इंद्रियांची अक्षमता हे सुद्धा बाह्य दरिद्र्य आहे. त्यामुळे आतून आणि बाहेरून शुद्ध होण्याची गरज आहे. लक्ष्मी अजून कशी आहे याचा सुरेख वर्णन यात केलेला. चंद्रम प्रभसा यशसा केवळ साहित्य किंवा शब्दालंकार म्हणून नाही, तर लक्ष्मी चंद्रासारखी शीतल आणि लक्ष्मीवान चंद्रासारखा शीतल असावा. त्याची प्रभा आपोआप पसरणार आहे, त्याला दाखवायची गरज नसावी. आजकाल थोडी पण श्रीमंती आली की दिखाऊपणा सुरू होतो. दहा बोटात दहा अंगठ्या, गळ्यात सोन्यासाखळी, आणखी प्र प्रदर्शन करण्याची हौस आली म्हणजे समजावे की आपण श्रीमंत आहोत हे दाखवण्यासाठी धडपड करावी लागते. म्हणजे आलेला पैसा, संपत्ती ही आधी नव्हती आणि पुढे टिकेल की नाही याची शाश्वती नाही, किंवा ती अशा मार्गाने आली की दाखविण्यासाठी हा डोलारा तृप्त तर्पयंती म्हणून अशी लक्ष्मी हवी जी तृप्त आहे आणि इतरांना तृप्त करण्यासाठी उपयोगात येईल. अजून पुढे सांगितलं आहे की लक्ष्मी कशी हवी तर गंधधारा दुरादर्शा नित्यपुष्टा करीशिनी. दुरादर्शा म्हणजे कष्टाने साध्य होणारी किंवा कष्टाने मिळवलेली आणि कष्टाने मिळवायची म्हणजे सोपं काम नाही, त्यासाठी परिश्रम करण्याची तयारी हवी. नित्यपुष्टाम करी म्हणजे नेहमी पुष्ट असलेली किंवा पुष्ट करणारी, पोषण करणारी अशी लक्ष्मी हवी. आद्राय पुष्कारिणी यष्टी म्हणजे तिच्या मनात प्रेमाचा ओलावा, जिव्हाळा आहे अशी लक्ष्मी हवी. आणि पैसा आला त्यानंतर जर का वर सांगितल्याप्रमाणे जो कोणी असेल तो खरा लक्ष्मीवान आणि हे जर नसेल तर केवळ पैसेवाला. एक अजून छान शब्द आलेला आहे लक्ष्मी पण लक्ष्मी मनगामिनी म्हणजे गौर मार्गाने जाणारी किंवा अपमार्गाने जाणारी नको. म्हणजे कोणत्या व्यसनात, वाम मार्गात, वाईट गोष्टींसाठी, जुगार खेळण्यात, विकृत उपभोगासाठी तिचा उपयोग न व्हावा. ज्वलंती श्रियम लोके देवजुष्टा मुदाराम. ज्वलंती म्हणजे तेज पुंज. लक्ष्मीवान जसा तेज पुंज असतो तशी पुष्कळ वेळा पैसा असूनही तेज नसते. देवजुष्टाम हे विशेषण आहे म्हणजे देवाने सुद्धा सेवा करावी अशी लक्ष्मी. आणि उदाराम म्हणजे लक्ष्मी असली की उदारता आली पाहिजे. त्याचबरोबर कायम कायम कृतज्ञ भाव असला पाहिजे. पण मग ही लक्ष्मी कशी असावी तर अश्वपूर्वा रथ मध्यम हस्तिनादो प्रबोधिनी जिच्या पुढे घोडे आहेत ती रथात बसून येते आणि जी येण्याचा असली की उदारता आली पाहिजे. त्याचबरोबर संकेत हत्तीच्या चित्कारद्वारा कळतो अशी वाजत गाजत म्हणजे सरोजपणे आलेली हवी. टेबलाखालून आलेली किंवा भ्रष्टाचार करून आलेली नको. हे सर्व सात हजार वर्षापूर्वी आमच्या ऋषींनी सांगून ठेवलं. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात म्हणजे लक्ष्मी आमच्या बुद्धीला प्रेरणा दे आणि अशी चांगली लक्ष्मी मिळावी म्हणून प्रत्येकाला सद्बुद्धी दे. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. जय माता लक्ष्मी. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया तशाच छानशा माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.